प्रभाग क्रमांक तेरासाठी भारतीय जनता पार्टीकडे शिवराम संघटनेचे सहसंस्थापक आणि सामाजिक कार्यकर्ते श्रीकांत वाडेकर यांनी आज आपला इच्छुक उमेदवारी अर्ज अधिकृतरित्या भारतीय जनता पार्टी कार्यालयात सुपूर्द केला. यावेळी नागेश सरगम, मध्य मंडल अध्यक्ष राहुल सत्याराम गंजी, पाटील सर, बाबूराव क्षीरसागर, श्रीनिवास पोद्दार, नागेश मेत्रे, विजय अडसुळे, नरेश बंदाराम, दीपक बड्डू, अमर वाडेकर, गणेश दिवसानी, बाबा वाडेकर, ऋषिकेश कवडदेवी, संभाजी शिंदे हे उपस्थित होते. श्रीकांत वाडेकर यांनी गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक क्षेत्रात कार्य करतात, युवकांचे संघटन केले आहे. सांस्कृतिक उपक्रम, सार्वजनिक प्रश्नावर सातत्याने त्यांनी पाठपुरावा करून आवाज उठवला आहे. प्रभागातील मूलभूत सुविधाकरता त्यांनी घेतलेले श्रम, शिवराम प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्यांनी पाच हजारहून अधिक युवकांना एकत्र आणत प्रभागातील विविध उपक्रम सक्रिय घडवून आणला आहे. त्यामुळे ते या भागातून भारतीय जनता पार्टीचे प्रबल उमेदवार ठरू शकतात. त्यांनी आपल्या संघटनात्मक कार्यामुळे पक्षाकडे अर्ज भरला आहे, अशी माहिती त्यांनी यावेळी प्रसिद्धी माध्यमाशी बोलताना दिली. आणि प्रभाग क्रमांक तेवीसला सोलापुरातील आदर्श प्रभाग बनवण्यासाठी कटिबद्ध राहू, अशी ही ग्वाही श्रीकांत वाडेकर यांनी दिली आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.